खर तर राजकोटमध्ये उभारलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. ही बातमी कानावर पडली आणि मन सुन्न झालं. युगप्रवर्तक राष्ट्र निर्माते असताना ज्यांनी राष्ट्र घडवलं त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळाही आम्ही नीट घडवू शकलो नाही, या जाणीवेनं क्षणभर त्यांच्या पुढं माफी मागत नतमस्तक व्हावं वाटलं. ही पावन पवित्र भूमी आहे, ज्या भूमीवर छत्रपती शिवाजी महाराजांचे पदस्पर्श उमटले. या दर्याला कधीतरी विचारा, छत्रपती शिवाजी महाराज तो तुम्हाला सांगत राहील. इथल्या वाऱ्याची गाज कधीतरी ऐका, हर हर महादेवचा जयघोष तुमच्या कानावर पडेल. जगाच्या पाठीवर सगळ्यात जास्त पुतळे आणि सगळ्यात जास्त स्मारक जर कुणाची असतील तर ती आहेत छत्रपती शिवाजी महाराजांची. पण कुठेही नाईक साहेब, कुठेही छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याची अद्याप नोंद नाही. पुतळा नव्हे, त्या दिवशी महाराष्ट्र धर्म कोसळला. पुतळा नव्हे, महाराष्ट्राची अस्मिता कोसळली. पुतळा नव्हे, महाराष्ट्राचा अभिमान कोसळला. खरंच आम्हाला शिवाजी महाराज कळाले? दक्षिण दिग्विजयाच्या निमित्तानं महाराज आंध्र प्रदेशला गेले. आंध्राच्या त्या मुकामात महाराजांनी श्री शैल मल्लिकार्जुनचं दर्शन घेतलं. दर्शन घेऊन महाराज बाहेर आले. महाराजांनी मंदिराचा परिसर निहाळला आणि महाराजांच्या लक्षात आलं, मंदिर देखणं आहे, मंदिर सुबक आहे, पण मंदिराला घाट नाहीये. आणि महाराजांनी आंध्र प्रदेशाच्या मुकामात श्री शैल मल्लिकार्जुनच्या मंदिराचे सगळे घाट बांधून काढले. आतापर्यंत अनेक राजे महाराजे आले गेले असतील, अनेकांनी ते मंदिर पाहिलं असेल, अनेकांना त्या मंदिराला घाट नाही हे लक्षात आलं असेल, पण ते घाट बांधावे असं वाटलं कुणालाही नाही. ते वाटलं फक्त छत्रपती शिवाजी महाराजांना. नसते बांधले तरी अडचण नव्हती. आता सारखं म्हणता आलं असतं, तो भाग कुठं माझ्या मतदारसंघात येतो.
पण ती संकुचितता महाराजांकडे नव्हती, एक विलक्षण व्यापकता त्यांच्या व्यक्तिमत्वात होती. एका दिवशी महाराजांनी मंदिरात दर्शन घेतलं आणि शिखराचं दर्शन घेण्यासाठी महाराज बाहेर आले. महाराजांनी शिखराचं दर्शन घेण्यासाठी वर पाहिलं आणि महाराजांच्या लक्षात आलं, मंदिराच्या प्रत्येक कोपऱ्यावर एक गोपूर आहे, पण दक्षिणेच्या बाजूचं गोपूर बांधायचं राहिलंय. आणि महाराजांना वाटलं हे अपूर्ण राहिलेलं गोपूर बांधायला हवं. महाराजांनी तत्काळ आंध्र प्रदेश मधले मजूर बोलावले, हे अपूर्ण राहिलेलं गोपूर बांधून पूर्ण करा, किती खर्च येईल? मजुरांनी रक्कम सांगितली, महाराजांनी तत्काळ पैसे दिले. महाराज म्हणाले की अपूर्ण राहिलेलं गोपूर बांधून पूर्ण करा. आणि महाराज पुढच्या मोहिमेला निघाले. महाराजांनी दिलेल्या रकमेच्या बळावर आंध्र प्रदेश मधल्या त्या मजुरांनी श्री शैल मल्लिकार्जुनच्या मंदिराचं ते चौथं गोपूर बांधून पूर्ण केलं. गोपूर बांधून झालं, सगळे मजूर एकत्र बसले आणि त्यांची चर्चा चालू झाली. ऐसा राजा होणे नाही, कित्येक आले गेले, कित्येकांनी मंदिर पाहिले, कित्येकांच्या ध्यानी आले, चौथे गोपूर बांधावयाचे राहिले, पण बांधावे ऐसे वाटले कोणालाही नाही. ते वाटले फक्त छत्रपती शिवाजी महाराजांना. ऐसा राजा होणे नाही. या राजांचं अस्तित्व इथं राहायला हवं, या राजांकडून आपल्याला प्रेरणा मिळायला हवी. काय करता येईल? आणि एक मजूर म्हणाला, आपण असं केलं तर हे जे चौथं गोपूर आपण बांधलंय त्या चौथ्या गोपुरात आपण महाराजांचीच मूर्ती बसवली तर उत्तम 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 आणि आश्चर्य वाटेल. आंध्र प्रदेश मधल्या मजुरांनी वर्गणी काढली आणि श्री शैल मल्लिकार्जुनच्या मंदिराच्या त्या चौथ्या गोपुरात छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बसवली. महाराजांच्या हयातीत उभारलं गेलेलं महाराजांचं हे पहिलं शिल्प आहे आंध्र प्रदेशमध्ये. तिथंच महाराजांनी एक ध्यान मंदिर सुद्धा उभारलेलं. काळाच्या ओघात त्याची पडझड झाली. आज त्याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्फूर्ती मंदिर उभं आहे आंध्र प्रदेशमध्ये. कसे शांत राहतील, कसे? छत्रपती शिवरायांची अस्मिता कोसळली, महाराष्ट्र धर्म कोसळलाय. उभा राहावं लागेल परत त्या महाराष्ट्र धर्मासाठी, उभा राहावं लागेल. छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणत सादर करत महाराष्ट्रातल्या तमाम मराठी माणसांसाठी आम्हाला उभा राहावं लागेल. काय घडतंय ते बघा, काय चाललंय ते पहा. कोण समाधानी आहे, कोण सुखी आहे? कधी बदलापूर, कधी नागपूर, कधी नवी मुंबई, कधी कोल्हापूर, काल पुण्यात. कुठल्या दिशेनं चाललो आम्ही?
चारित्र्य आणि चरित्र कसं असावं हे सांगणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात जगाचा पहिला सर्जिकल स्ट्राईक महाराजांनी लाल महालात केला. शाहिस्ता खानाची बोटे छाटली आणि वाऱ्यासारखे आलेले महाराज तीरासारखे निघाले. काही वेळानंतर लाल महालातला गोंधळ संपला आणि शाहिस्ता खानाची एक बहीण धावत धावत शाहिस्ता खानाकडे आली. भाईजान, मेरी बेटी गायब है, मेरी बेटी गायब है. त्यावेळी शाहिस्ता खान तिला म्हणाला, शिवाजी राजांची माणसं तुझ्या पोरीला हात लावणार नाहीतच, पण जर चुकून तसं काही घडलं असेल बेफिक्र राहा, शिवाजी राजे पोटच्या लेकीसारखीच तिची काळजी घेतील. छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र म्हणजे चारित्र्य आणि चरित्र यांचं तीर्थपीठ आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र म्हणजे राष्ट्रीयत्वाचं ज्ञानपीठ आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र म्हणजे संस्कार आणि विचार यांचं विद्यापीठ आहे. ते ताठ कण्यानं ताठ बाण्यानं उभा राहायला हवं, तर उद्याच्या पिढ्या घडतील, तर उद्याचा महाराष्ट्र ताठ कण्यानं ताठ बाण्यानं उभा राहील. छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार घेऊन चालणारे आपण, आराध्य दैवत मानणारे आपण, आता ही जबाबदारी आपण पेलायला हवी, आपणच पेलायला हवी. उद्याच्या भविष्यासाठी, उद्याच्या नव्या महाराष्ट्रासाठी आपणच आता सज्ज व्हायला हवं. ही शिवसन्मान यात्रा त्यासाठी आहे. छत्रपती शिवरायांच्या विचारांचा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्र धर्माचा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अस्मितेचा सन्मान वाढवणारी यात्रा, शिवसन्मान यात्रा. खर तर परवा एक मित्र मला म्हणाला, मी जगभर फिरलो, ज्या प्रांतात जाईन तिथले गडकोट बघितले, उत्तम, सर्वोत्तम, सर्वोत्कृष्ट, जसेच्या तसे. आणि आमच्या महाराष्ट्रात काही कोसळले, काही ढासळले. वाईट वाटतं रे. मी त्याला म्हटलं, खरं आहे तुझं, बाहेर गेलास ते गड कोट किल्ले तुला उभा दिसतील, आपले थोडे कोसळले, मान्य आहे, पण तुला माहितीये त्यांचे तसे का आहेत आणि आपले असे का आहेत? त्यांचे तसे आहेत कारण जेव्हा जेव्हा त्यांच्यावर हल्ले झाले तेव्हा तेव्हा त्यांनी माना वाकवल्या आणि भिंती वाचवल्या. आमच्यावर जेव्हा जेव्हा हल्ले झाले आम्ही माना नाही वाकवल्या, आम्ही छात्या फाकवल्या. ये ये अभिमान आहे मला, अभिमान आहे. माझ्या गडकोटाचा बुरुज ढासळलाय, हो, स्वराज्याचं स्वातंत्र्याचं रक्षण करताना तो ढासळलाय. इथे तटबंदी कोसळली, हो मान्य आहे. शत्रूंपासून स्वराज्याचं रक्षण करताना तोफेचा गोळा खाऊन ती कोसळली, अभिमान आहे मला, अभिमान आहे. तर जे आहे ते जपायला हवं. ही शिवसन्मान यात्रा त्यासाठी आहे. हे हे शिवरायांनी जे दिलंय आम्हाला संचित, ते आम्ही जपायला हवं. अरबी समुद्रात सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक होणार आहे. भूमिपूजनही झालंय. अरबी समुद्र केव्हाची वाट पाहतोय, आतुरलाय तो. चार पातशाह्यांच्या उरात ज्यांनी धडकी भरवली, जगभर जगभर ज्यांनी विचार दिले, जे युगप्रवर्तक ठरले, ते छत्रपती शिवाजी महाराज त्या अरब्या समुद्रातून अवघ्या जगाला संदेश देत राहतील. खर तर आपल्या काळातच कदाचित ते होईल. सगळ्यात महत्वाची गोष्ट काय माहिती आहे? नेताजी सुभाषचंद्र बोस इंग्रजांच्या नजरकैदेत होते. त्या नजरकैदेत त्यांच्या हाती शिवचरित्र आलं. त्या शिवचरित्रात त्यांची नजर आग्र्याहून सुटका या प्रकरणावर रेंगाळली आणि नेताजींना त्या प्रकरणातून प्रेरणा मिळाली. महाराज जसे वेषांतर करून आग्र्यातून निसटले, नेताजी सुभाषचंद्र बोसही तसेच वेषांतर करून देशांतर करते झाले. बाहेर जाऊन त्यांनी आझाद हिंद फौजेची उभारणी केली आणि त्या आझाद हिंद सैनिकांना स्वातंत्र्य मिळवण्याचा महामंत्र दिला. नेताजी सुभाषचंद्र बोस सांगतात, स्वातंत्र्य मिळवण्याचा आणि स्वातंत्र्य टिकवण्याचा एकच महामंत्र आहे, तो महामंत्र आहे छत्रपती शिवाजी महाराज. तो महामंत्र घेऊन आपण पुढे चालूया. खर तर वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसांची संघटना उभारताना प्रबोधनकारांनी विचारलं, या सगळ्या लोकांना संघटनेचं रूप देणार की नाही? आणि हिंदुहृदय सम्राट म्हणाले, हो देणार. तर मग तुमच्या संघटनेचं नाव काय? प्रबोधनकार म्हणाले, मी सांगतो, तुमच्या संघटनेचं नाव ठेवा शिव शिव शिवसेना. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची सेना, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांची सेना, शिवसेना. शिवाजी महाराजांचा अंश घेऊन, शिवाजी महाराजांचा विचार घेऊन चाललेली ही शिवसेना, शिवसेना.
त्या शिवसेनेवर अनेक घाव आले, अनेक. जेव्हा जेव्हा शिवसेनेवर संकट आली, शिवसेना दुप्पट तिप्पट चौपट पाच पट वेगानं वाढली. शिवसेना संपवणारे संपले, पण शिवसेना अजून तशीच आहे, ती तशीच राहील. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा तो विचार घेऊन ती निघाली आहे. मला खात्री आहे उद्याचा काळ महाराष्ट्र घडवण्याचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा हा सन्मान संवर्धित करण्याचा आहे. ही शिवसन्मान यात्रा त्यासाठी आहे. धन्यवाद.